की बरोडा हायवे आला ना, अख्खी डोंगरीची वाट लागली.
बिचारा.
परिस्थिती अशी आहे का पॅन्टी फाटायला लागली. तर चला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे स्वागत आहे. चला रक्षाबंधन आहे तर तुम्हाला दाखवतो काय काय होतो तो.
का रे?
बाबा आला आला. पाहुणे मंडळीचे ग्रामस्थ मंडळी नाश्ता करून घ्या. आम्ही नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. तुम्ही एवढ्या लवकर आले, आमचं जेवण पण शिजला नाही.
जेवण रेडी आहे, तो काय बोलतो झालेलं नाही.
रेडी आहे. टाक पटकन टाक, दोन दोन.
हा
पाया पर पाया पर पाया पर
थांब रे, उठू देता.
काय पण त्या हाताला वापरीत नाही तो.
पाया कुठं बसशील पहिले? पहिले कोणी बांधली राखी? आयुष्यमान भव.
पुढच्या वर्षी लगीन होते.
तिकडं नाही का?
थांब ना रे बाबा. परत ना.
हा मग तिकडं.
बाबा.
अरे बाबा, नावाची राखी आणले भावाला. वायफाय या पण येणार आला नाही तर गाणे लावलं असतं. बाबा त्या नजरचा पण आहे त्याच्यावर.
हा, मग तू जवळच्या दाखव ना, तेव्हा दिसतील ना नावाच्या राख्या.
खूप खूप मेहनत घेतलेली आहे राखीसाठी.
आता दाखव.
हा दिसली दिसली. पॅन्ट फाटली.
पैसे देऊन बिचारा.
परिस्थिती अशी आहे का पॅन्ट फाटायला लागली.
थांब फोटो. ए, तुझा मोबाईल कुठे ठेवला मग? आहे ना मोबाईल. हो, माहिती. मनीषा बांधली का? मयूर, राखी होणे का? परिस्थिती दहा वाजले तिथं, दहा दहा. हा, एक खाल्ले, एक खा.
बहिणीने एवढ्या कष्टाने आणले नावाची राखी. त्याच्या नजरेचा पण हे आहे.
धागा भावाला नजर नाही लागली पाहिजे.
हे गाईज,
आम्ही लग्न नाही, आम्ही गरीब आहोत.
लग्न झालं ते नावाचे आणले ना असं
मग
आता ए, थांब थांब थांब, परत व्हिडिओ.
इकडून याय नाही ना.
हे ना खा ना.
असं मऊ मऊ पेढा आणायचा हे असं बरोबर नाही कडक.
हो, आवड भारी पेरत. तुझं दात काय गेला?
थांब ना जरा, त्याला बाजूला जरा.
माईल
हा घ्या इकडे बघा.
तुम्ही बघू शकता मॅकडी कल्याणचे ओनर,
आणि बोलतो पाच पाच रुपयांना.
मॅकडीचे ओनर बसलेले आहेत.
जाऊ दे भाऊ, बार काय कामाला नाही, नाही का? बर्गर खायला पैसे असतात.
मल्हारनी बरोबर सकाळी बॅगेतले पैसे काढले लाख मल्हारनी.
घे थांब ना फोटो बरं.
आला आला
ओल्ड is gold का?
style एक हात खुला ठेवले त्यांनी राख्यांसाठी.
घे ना ऋतिका थंड. घे ना तू पण खा ना.
बघू शकता पाहुण्यांना मी अख्खी सोय केली ना, पाहुणे लवकरच आले.
घे ना खा ना.
लवकर बारा वाजलं.
बारा वाजले.
मुहूर्त नाही का यावर्षी?
मूर्त या दीड वाजेपर्यंतच आहे. आम्ही बरोबर आलो.
मग आला ना चांगला तरी
बाबा बाबा पाटावर बांधून घ्या मग.
कालपासून चालू झाले ना पौर्णिमा.
दुपारपासून काम नाही.
हो ना मग.
तवाच लोक रातचेच राख्या बांधल्या का?
हा मग मग तू बोलतो लवकर आलं. पक्का पाणी राहिले या शिंगामध्ये.
कि कितीचा मुहूर्त आहे?
अगं अर्धे अगं ते आतमध्ये घुसले.
दीड वाजेपर्यंतच आहे.
एक चोवीस पर्यंत.
एक चोवीस पर्यंत आहे. किती वाजले? बारा वाजले आणि दीड घंटा
गेल्या वर्षी दीडला होत.
आला. स्टारबक्सचा ओनर. तिच्या नवीन फोन मध्ये फोटो काढ.
कोणचं नवीन?
हे नवऱ्याने घेतले.
आई बाबूजा.
एक दिवसाचा पाहुणा आहे तिच्याजवळ.
हो एक दिवसाचा नाही की.
ए मग मागच्या बाळा येतोय ना.
एक दिवसा एक दिवसाचा पाहुणा.
नाही नाही.
पैशांची ओनर. बघू शकता किती.
बस ना.
बसा बसा पाहुणे, बसा बसा तुम्ही. पाहुणे आलेत, बसा.
वापरी नाही तो. तसंच ठेव.
बघू शकता एक महिन्यात भरपूर असे केस आले. मागच्या आठ तारखेला केस कापले, तर आताची दहा का नऊ तारीख आहे सॉरी. आणि केस एकदम भरभरून आलेले आहेत. चला लाईक करा, फॉलो करा. हजार रुपयाची नोट टाका, हजार रुपयाची नोट टाका.
बाला
मिठाई मस्त एकदम चांगली आहे का?
सांगतो नको तर नाही बुवाची बोलतो जेव. चारानं टाकलं हा पप्पाला आणायला चालले म्हणून बोल बाई ते येऊ दे परे बोल पप्पाला आणतो तो बोलतो बोल महान
बाबा कांड्या कुठं आला?
शांताबाई चालले ना आमची.
चारान टाकलं.
मी जाऊन आलो. घे रे.
दे असं. आणखीन तर खावं नको ना.
आणखी काय?
पेरे आणल्यात ना आणखी का नाही.
बैगन.
लावू का असं?
काय सरपंच मॅडम इकडे झाली. नाही, ती फुकाचं बघते आला असं मी नवरा बायको सारखे.
चल पुढे या, पुढे या. पुढे
ये घरी ते.
टाकला पण.
टाकलं काय नाही कशी का पैसे?
हो ना, उजव्या चालू.
आता खोल ना परत बांध.
एक बांधली, एक सुटले.
राख्या घरात ठेवल्या ना.
कापलं दिला डबल पान.
अंदर बस जा, हा. गोर गोर.
पाठवलं का?
नाही ना.
भाजी काय केली?
भाजी केले पण.
राखी आणलं का?
घे मग आरती घे पटकन.
नेऊ का?
नाही.
ये सबसे बड़ी है। सबके लिए तो ये वाली धागे वाली ले।
कहाँ से मिलेंगे? ग्रहों की शांति का शहर से क्या लेना देना? मतलब श्री मंदिर है, इस पे प्रमाणित पंडित जी आपकी पूजा करवाएंगे, वो भी प्रसिद्ध मंदिरों में। श्री मंदिर ऐप से आप घर बैठे प्रसिद्ध मंदिरों में पूजा, चढ़ावा और प्रसाद की होम डिलीवरी करवा सकते हैं।
ये ग्रहों की शांति के साथ ग्रहिणी।
इसके लिए ऐप नहीं, आप ही खुद कर सकते हैं।
दरवेळीप्रमाणे यांचा टाइमपास असतो आणि आज पाऊस पण जाम आहे.
इकडे बघ भाऊ, इकडे बघ. हा.
सेंट आहे का? सेंट आहे गाईज, लिक्विड सेंट.
अबो, फोटो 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 ना.
हस ना, थांब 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 थांब, व्हिडिओ आला.
सोडून दे ना. एक रे, एक रे.
भाऊ, किती फोन, किती फोनात?
इकडं बघ. नाच लवकर आंटी बघा.
जेवतो का?
तर चला आईला घेऊन चाललो मामाकडे. तर बघू शकता आज रक्षाबंधन आहे, तर फुल ट्रॉफिक पण आहे, गाड्या जाम चालतात सध्या तरी. दुपारचा टाईम झाले, अडीच वाजले तरी पण नाही तर रस्ता पण खराब आहे. पंपाजवळ खड्ड्या रस्ता रस्त्या खड्डा असं भरल्या डायरेक्ट. तर चला नऊ राख्या बांधलेल्या आहेत हाताला, अजून आपल्या हाताला चार राख्या बांधायच्या बाकी आहेत. न पाण्याने काही आज कालोख नाही केला जास्ती, त्या तरी बरं आहे, नाही तर कालोख करतो मग वाट लागतात की. त्या तरी बरं आता कालोख नाही विलोख नाही, मस्त वातावरण आहे एकदम व्यवस्थित. तर चला आता आम्ही भेमडीतल्या जाणार आहोत, कारण की मावशीला घ्यायचं भिनारवाल्या म्हणून. तर इथं गाड्या लई चालायला लागली आजकाल, गाडी टाकायची अदावत होते एवढ्या गाड्या चालताना आता सध्याच्या घडीला, कारण की रोडची कामं चालू आहेत धराधर. बरोडा हायवे, समृद्धी हायवे, सगळा हायवेची कामं चालू आहेत. मित्रांनो मग पेढे घेतलं नव्हतं, पेढे घ्यायला गेलो तो. अजून अजून
कशाला बोलायचा कोणला नाही ग बाबा.
हा म्हणजे येड्या खोपडीचा आहे. नो मामाच्या इथले आलो, आता वडप्यावर पोचून मी आता चार राख्या बांधायच्यात, तेव्हा तर फटाफट आणि ब्लॉगला करतो येन, कारण की जामच ट्रॉफिक भेटत रस्त्याला सध्या. मोठ्या मोठ्या गाड्यांची या झाली जरा सुट्टी झाली म्हणून. तिनं ती साफ फोडली, कारण की बरोडा हायवे आला ना, अख्खी डोंगरीची वाट लागली. मोठी मोठी डोंगरी होती, तर ती बारकी डोंगरी पण नाही राहिली, आहे ती पण फुटल थोड्या दिवसात. घरी आलो एकदा परत ताव मारतो, आपल्या ब्लॉगला करतो येईन, भेटून नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.